Hello, my name is Gunjan Lahu Parve. I am from class 5th uh, and I am, go I am from Karate Academy. I am going to Mableshwar Junior Commandos camp. Uh, this is my 11th camp and I am very excited. So, uh, there are many activities so you can come. Please, always welcome to you all. My name is Janvi. I study in class first. My school name is Venus World School. टुडे आय स्टार्ट जस्ट कराटे क्लास माय एक्सपिरियन्स इज व्हेरी गुड थँक्यू माझं नाव नावमय जीवन किरवे माझं नाव ऋणमयी जीवन हिरवे मी दुसरी क्लासमध्ये शिकत आहे अबळेश्वर कॅम्पसाठी खूप एक्सायटेड आहे त्याच्यासाठी तिकडं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यासाठी मी खूप एक्सा एक्सायटेड आहे तुम्ही पण या थँक्यू माझं नाव उमेश कुमार शिरगरजी आहे मी दुसरी शिकते माझ्या स्कूलचं नाव लिटल फ्लावर इंग्लिश मिडियम स्कूल मा आम्ही महाबेश्वर आम्ही महाबळेश्वर आहे तिथं खूप ॲक्टिव्हिटीज आहे आणि आम्ही पण जाते तुम्ही पण आहे थँक्यू